श्वेता आरोस्कर. मी अमेरिकेत सॅन होजे म्हणजे बे एरियात आणि इथे मुंबई आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोन्हीकडे राहते. माझं वास्तव्य आहे. मी बाय प्रोफेशन प्रॉडक्ट मॅनेजर आहे लाईफ सायन्सेस आणि हेल्थकेअर डेटा इंडस्ट्रीमध्ये. आणि त्या व्यतिरिक्त मी गुरु शांभवीताई दांडेकर यांच्याकडे कथ्थक शिकते आहे. मी योगाचीही शिष्य आहे आणि मला ट्रेकिंग, हायकिंग करायला भरपूर आवडतं. लिखाण करणं ही एक माझी हॉबी आहे आणि इथे मी त्यासाठी जास्त शिकण्यासाठी म्हणून शिकायला म्हणून आले आहे. तुमचा जो प्रश्न होता की आयुष्य बदलणारा एक इन्सिडेंट सांगा, तर मी 5 ते 6 वर्षापूर्वी कॅलगरी म्हणजे बान्फ इथे हायकिंग, 7 दिवसाच्या हायकिंग ट्रिपला गेलेले. येता येता माझं फ्लाईट 5 वाजताचं होतं, सकाळी थोडा वेळ होता म्हणून कॅलगरीला एक कला दालनात मी एक्झिबिशन, पेंटिंग एक्झिबिशन बघायला गेले. ते पेंटिंग एक्झिबिशन एका फर्स्ट नेशन आर्टिस्टचं होतं. फर्स्ट नेशन आर्टिस्ट म्हणजे कॅनडातले भूमिपुत्र, म्हणजे युरोपीय तिथे येण्या अगोदर जे भूमिपुत्र होते त्यांच्यापैकी एका माणसाचं ते एक्झिबिशन होतं. ते एक्झिबिशन मी बघितलं आणि अतिशय हृदय हलवणारं ते एक्झिबिशन होतं. म्हणजे आपण आत्ताचं जे कॅनडा, अमेरिका बघतो त्याच्यापेक्षा कॅनडा आणि अमेरिका हे कोणाचं आणि कसं होतं हे त्या एक्झिबिशनमधून मला कळलं. आणि नेमकं ते आर्टिस्ट त्यावेळी तिथे आलेले होते म्हणून मी त्यांना भेटायला गेले त्या पेंटिंग्सबद्दल बोलायला. आणि त्यांनी मला म्हटलं की तू भारतीय आहेस का? तर म्हटलं हो. आणि पुढचा प्रश्न त्यांनी मला विचारला की तू भारतीय आहेस ना, तुमच्यावर पण परप्रांतीयांनी कितीशे वर्ष वर्ष राज्य केलं, आमच्यावरही केलं, आम्ही संपलो पण तुम्ही कसे नाही संपलात? आणि माझ्याकडे या प्रश्नाचं उत्तरच नव्हतं. मी डोक्यात असा विचार करत होते की आमच्याकडे गांधी, टागोर, आंबेडकर, सावरकर यांच्यासारखे नेते होते म्हणून कदाचित आम्ही संपलो नाही. पण मला कळलं की हे ह्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. आणि म्हणून मी थोडं आणखी मागे जायचा डोक्यात प्रयत्न केला की मराठा हिस्ट्री आणि काही आणि काही. पण तेवढ्यात त्यांनी पुढची वाक्य बोलायला सुरुवात केली. ते मला असं म्हणाले की काय आहे ना, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला युरोपियननी आमच्या घरातून उचलून बोर्डिंग स्कूल्समध्ये ठेवलं. तिथे त्यांनी आमची जी मूळ भाषा होती किंवा त्यांची जी मायबोली होती ती बोलण्यापासून त्यांना बंदी होती. त्यांच्यावर अत्याचार झाले, शोषण झाले, ह्या तर गोष्टी आहेतच, पण त्या व्यतिरिक्त त्यांची जी संस्कृती होती किंवा ज्यांची जी जीवनशैली होती त्या जीवनशैलीला त्यांनी तुच्छतेने बघायला त्यांना भाग पाडलं किंवा शिकवलं. आता जेव्हा ते सुट्टीमध्ये ही मुलं परत घरी जायची तेव्हा त्यांची मायबोली त्यांना यायची नाही, घरातल्यांना इंग्रजी यायची नाही, त्यामुळे कधी संवाद असा होऊच शकला नाही. त्याशिवाय त्यांना संस्कृतीला तुच्छतेने बघायला शिकवलेलं असल्यामुळे एक तो एक घृणास्पद एक भावना असायची त्यांच्यामध्ये, त्यांच्या संस्कृतीबद्दल. आणि ते म्हणाले की इथे ना आमचा संवाद तुटला आणि तिथे काय झालं की आमच्या पूर्वजांचं जे ज्ञान होतं, ज्या चांगल्या गोष्टी होत्या किंवा आमची आयडेंटिटी होती, ती आमच्यापासून तुटली, आमची नाळ आमच्या संस्कृतीपासून तुटली. आणि कोणीतरी ना माझ्या चेहऱ्यावर असं बर्फाचं पाणी असं झोपेत फेकावं तसा तो क्षण होता माझ्यासाठी की भाषा ही का महत्त्वाची आहे. आणि तो इन्सिडेंट माझ्यासाठी एक one of the incidents in my life की जो लाईफ चेंजिंग होता.
मग तुम्ही आता अमेरिकेत पण राहताय, भारतात पण राहताय, तर तुम्हाला काय बदल दिसतो इथल्या संस्कृतीमध्ये, भाषेमध्ये, मराठीमध्ये?
मी एक एक्सपेरिमेंट केलेली, आता परत एक सांगते. मी 5 वर्षापूर्वी जेव्हा आलेले मुंबईत तेव्हा मी असं ठरवलं की मी मराठीत बोलणार. समोरच्या मुंबई ही महाराष्ट्रात आहे, तर मी मराठीत बोलणार. आणि मला ना वेगवेगळ्या रिॲक्शन्स टिपायच्या होत्या. मी त्याबद्दल एक आर्टिकल पण लिहिलं आहे, मी फॉरवर्ड करेन तुम्हाला. तर मला ना वेगवेगळ्या प्रकारची माणसं भेटली की पूर्वी मी असं बघितलेलं की आपण जर मराठीत बोललो तर समोरचा माणूस किंवा समोरची व्यक्ती ही तुटकं फुटकं का होईना मराठी समजायचा किंवा बोलायचा प्रयत्न करायची. पण आता मी असं ऑब्झर्व केलं की तशी माणसं अजूनही आहेत, पण त्या व्यतिरिक्त मी एका दुकानात मराठीत बोलले म्हणून माझी चेष्टा केली गेली. हा एक दुसरा एक्स्ट्रीम होता. अशीही माणसं होती जी माझ्यावर अग्रेसिव्हली किंवा आगाऊपणे माझ्याशी बोलायला लागली की हिंदीत बोला म्हणून. अशीही माणसं होती जी जेन्युइनली सांगत होती की मॅडम, मराठी समजत नाही, बोलता येत नाही, अशीही होती. सो हा जो स्पेक्ट्रम तयार झाला आहे आम्ही लहान असल्यापासून ते आतापर्यंत, म्हणजे तुम्ही संस्कृतीतला बदल जर म्हणाल भाषेच्या दृष्टिकोनाने, तर तो मला आढळला की जिथे मराठी बोलायला पाहिजे हे जेन्युइन आतून वाटणारी लोकं होती, म्हणजे जरी त्यांना मराठी भाषा येत नसली तरी तो एक त्यांचा एक प्रयत्न असायचा मराठी समजून घ्यायचा किंवा बोलायचा. ती संस्कृती आता हळूहळू शिफ्ट होऊन तो स्पेक्ट्रम ह्या ब्लॉकमध्येही गेला आहे की मी मराठीत बोलणार नाही किंवा मराठीत समजणार नाही जरी मी महाराष्ट्रात आहे. आणि तो एक आगाऊपणा जो आपण म्हणतो तो मला जाणवला.